आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परांडा तालुक्यात दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना केली परांडा पोलिसांनी अटक, तर दोन जण फरार. आरोपीकडून गावठी कट्ट्यासह जिवंत काडतुसासह दोन धारदार कोयते पोलिसांनी केले जप्त. परांडा तालुक्यातील परांडा ते कात्राबाद रस्त्यालगत असलेल्या शेताजवळ परांडा शहरात पाच जण एकत्र येऊन दरोड्याच्या तयारीनिशी विनापरवाना गावठी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत काडतूस, दोन धारदार मोठे कोयते, एक विना नंबर हिरो होंडा कंपनीची फॅशन प्लस मॉडेलची मोटारसायकल असा एकूण अडतीस हजार पाचशे रुपये किमतीचा माल पोलिसांना मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केला केला आहे. तीन आरोपींना अटक केली असून दोन आरोपी फरार झाले असून याबाबतचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. सचिन नवनाथ चितापे, तुषार भारत शिंदे, सुजित लक्ष्मण पवार यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर अंधाराचा फायदा घेत आरोपी वैभव गोरख कोडलिंगे, चैतन्य पांडुरंग शेळके हे दोन आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सदरची घटना चौदा दिनांक चौदा रोजी रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, पोलीस हवालदार नितीन गोंडाळे, विशाल खोशे, मधुसूदन महानुभाव, साधू शेवाळे व होमगार्ड दत्ता मेहर, विजय रोडगे आदींनी केली आहे. इतर बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी न्यूज स्वराज्य संदेश या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.